जय श्रीराम, जय श्रीकृष्ण. आणि मी Varsha. वऱ्हाडी बोली, वऱ्हाडी भाषेतील ही एक छोटीशी कथा आहे, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मग सुरू करूया. आई माय, चहा कशाला करायला लागत होता ग? आई म्हणाली, मी चहा घेईपर्यंत गड्याकडून तुम्हाला बोलावणे धाडले. सकाळपासून तुम्ही नवऱ्या नवरीला अंघोळ घालण्यात, एक हा लग्नाचा विधी आहे, गुंतून पडला होता. नाहीतर तुम्हाला सकाळपासूनच बोलावलं असतं. मग स्वयंपाक पाणी झाल्यावर मी गड्याला म्हटलं, गड्याला म्हणजे घरच्या नोकराला, अरे नथ्थू, लगन घरी जा आणि त्या येवल्याच्या पाहुणींना चहा पाण्याला घेऊन ये, चहा पिण्यासाठी घेऊन ये. चहा घ्या, थंड होईल. तुम्ही घ्या ना. अहो घ्या घ्या, तुम्ही घ्या. बाई तुम्ही मोठे आहात. चुप रे पोरा. कार्ट्या अंगावर चहा सांडतो की काय आता? ए कुसुम, कुसुमला ती म्हणते कुसमे, ए कुसमे, तू पण चुप बस. तुम्हा दोघांना झालं तरी काय? त्यांना देऊ का चहा? नाही नाही, त्यांना कशाला हवा चहा, दुसरा नका देऊ, याच्यातलाच द्या तुम्ही. अहो ऐकतच नाही तुम्ही, ही तर चहा दिसला रे दिसला की सारखे पळतात. यावर आई म्हणाली, मी आधीच जास्ती चहा करून ठेवला होता, आयत्यावेळी कोणी आले तर मग पंचायत पडायला नको. हा घ्या चहा, हा घ्या पान. यावर पाहुणी म्हणाली, आम्ही साखरेचा चहा घेतो, गुळाचा चहा तर मला पिल्यासारखाच वाटत नाही. अडकित्ता कुठे आहे? सुपारी फोडण्यासाठी अडकित्ता. अडकित्ता कुठे आहे? तू बसला का रे पोरा अडकित्त्यावर? उठ, उभा राहा बरं. ही पोरं मिनिटभर कुणाशी बोलू देत नाही बाई, शपथ. आता त्याला रुपया कशाला देता बाई? पाहुणीनबाई त्याला रुपया देते. तुम्ही कशाला त्याला रुपया देता बाई? दरम्यान आईने माझघरातून कुंकवाचा करंडा आणला आणि पाहुणीच्या कपाळाला कुंकू लावले. पाहुणीने सुद्धा आईला कुंकू लावले. आई म्हणाली, गावाला जायच्या आधी परत एकदा येऊन जा आमच्या घरी. पाहुणी म्हणाली, हो हो, नक्की येईल, येईन येईन. तिने लग्न घरात तर माय उभं राहायला जागा नाही, तिथे लग्न घरी तर उभं राहायला जागा नाही. नुसता कलकलाट सुरू असतो उठल्यापासून झोपेपर्यंत. आणि नासधूस इतकी करतात माय की आपल्याला ते पाहवतसुद्धा नाही, इतकी ते नासधूस करतात. असलं तर अतिच करायचं आणि नसलं तर काय माती करायची. माझं तर टाळकंच अगदी फिरलं. टाळकं म्हणजे डोकं. बाई त्या कलकलाटानं. पण मी येईन, मला तर आणखीन 7-8 ठिकाणी बोलावणं आहे. माणसाचं तोंड गोड असलं ना मग त्याला कशाची गरज पडत नाही. नाहीतरी काय, येताना तुम्ही माझ्या घरी येऊन जा, दुसऱ्या घरी तरी कुठे जायचं आहे, मला इथेच यायचं आहे, अशी ती पाहुणीनबाई म्हणाली. कारण लगन घरी खूप कलकलाट आहे आणि खूप गोंधळ आहे, सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत.
एके दिवशी मी दुपारी अभ्यास करीत बसले होते. शंकर झोपला होता. अर्धा तास झाला असेल, तोच शंकर एकाएकी उठला आणि रडायला लागला. मी पटकन शंकरला पाळण्यातून खाली घेतले, तरी पण रडायचा थांबेना. मग मी वाटीत दूध घेऊन त्याला पाजले. तर रोज चुपचाप दूध पिणारा शंकर आज रडतच दूध पित होता. दूध पिऊन झालं तरी शंकर रडायचा थांबलाच नाही. मग मी मांडीवर घेऊन हलवीत त्याला थोडं थोपटलं, तरीही गप्प बसेना. मग त्याला पाळण्यात झोपवले, तरीही गप्प बसेना. मग पाळण्यातून काढून त्याला काखेत घेतले, कडेवर घेतले, खांद्यावर घेऊन थोपटले, तरीही रडायचा थांबेना.